नमस्कार प्रेक्षको, टॉप न्यूज पुणेच्या माध्यमातून आम्ही आपल्या प्रेक्षकांसमोर पुणे जिल्ह्यातील जी काही धार्मिक स्थळं आहेत त्या स्थळांना उजागर करण्यासाठी, आपल्यासमोर आणण्यासाठी छोटासा प्रयत्न करत आहोत. पुणे जिल्ह्यातील असंच एक अद्भुत मंदिर आहे जे पुणे नाशिक हायवेवर मंचरपासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर आहे, नारायणगावपासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे. या गावाजवळूनच अष्टविनायकाचा महामार्ग गेलेला आहे. त्या महामार्गापासून केवळ एक किलोमीटर अंतरावर असणारं रांजणी हे गाव आहे. या रांजणी गावामध्ये असणारं जे नरसिंहाचं मंदिर आहे हे अतिशय अद्भुत आहे, प्राचीन आहे. त्या मूर्तीबद्दलही एक आख्यायिका आहे. जो इतिहास आहे तो इतिहास आम्ही आमच्या टॉप न्यूज पुणेच्या माध्यमातून आपणासमोर आणत आहोत. तर पाहूया ही मूर्तीची महात्म्य काय आहे, या गावाचं वैशिष्ट्य काय आहे आणि त्या गावामध्ये ज्या काही धार्मिक गोष्टी चालतात त्या गोष्टी आम्ही आपणासमोर आणत आहोत. तर पाहूया रांजणीचं हे नरसिंहाचं मंदिराचं महात्म्य. नमस्कार प्रेक्षको, आज आपण रांजणी वळती या गावी आलेलो आहोत. या गावामधलं एक वैशिष्ट्य सांगायला गेलं तर या गावामध्ये जे काही नरसिंहाचं मंदिर आहे त्या नरसिंहाची जी मूर्ती आहे ती जी मूर्ती ज्या ठिकाणी नदीमध्ये सापडलेली आहे ते ठिकाण आम्ही आपणासमोर आणतो आहे. त्या ठिकाणाचं महात्म्य असं आहे का आमच्या या रांजणी वळतीतले एक संत जे इथून निरा नरसिंहपूर या ठिकाणी दर नरसिंह जयंतीला पायीवारी करत होते.
लखोजी महाराज
लखोजी महाराज त्यांचं नाव आहे. तर ते पायीवारी करत होते, परंतु वृद्धापकाळामुळं त्यांना या ठिकाणावरून तिकडं जाता येत नव्हतं, म्हणून त्यांनी देवाला साकडं घातलेलं आहे. देवाला साकडं घातलं का देवा आता मी काही वृद्धापकाळामुळं माझं शरीर मला साथ देत नाही, लखोजी महाराज तू काही आता तिकडं दर्शनाला येऊ नको, मीच तुझ्याकडं तुझ्या गावी तुला दर्शन देण्यासाठी येत आहे. ती हीच ती जागा आहे, हीच ती जागा जी मीना नदी मीना नदी उत्तरेकडून येते आणि पूर्वेच्या दिशेला जी पूर्ववाहिनी होती, तर तिथं नरसिंह देवांनी त्यांना सांगितलं होतं की जिथं तुला जळती पे हे दिसेल पेंडी गवताची, त्या ठिकाणी माझी माझं स्थान तुला दिसून येईल आणि ते स्थान तू ह्या ठिकाणावरून ही जी मीना नदी आहे उत्तरेकडून येते आणि ती इकडं पूर्वेकडं मार्गस्थ होती. याच ठिकाणी ती मूर्ती जी आहे नरसिंह महाराजांची ती मिळालेली आहे. आता आपण ज्या ठिकाणी ही नरसिंहांची मूर्ती ज्या ठिकाणी नदीमध्ये मिळाली होती, जिथून मीना नदी उत्तरेकडून पूर्वाभिमुखी जे जे होते त्याच ठिकाणी जळत्या पिंडीचं त्यांना ज्याप्रमाणे साक्ष साक्षात्कार झाला होता त्याप्रमाणे ती मूर्ती तिथून मिळाल्यानंतर आता आपण ज्या ठिकाणी या मूर्तीची स्थापना झालेली आहे त्या मूर्तीच्या स्थापनेच्या ठिकाणी जाऊया. अतिशय सुंदर मंदिर हे या ठिकाणी ग्रामस्थांनी उभं केलेलं आहे. आपण आतून त्या मंदिराची जी काही ठेवण आहे, जी रचना आहे ती आता पाहूया. या मीना नदीकडून येताना या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय तो जो भाग आहे तिथे पूर्वी दगडी घाट होता. आता जीर्णोद्धार ज्या वेळेला केला त्यावेळेला तो दगडी घाट वर्ज्य करून अतिशय चांगल्या प्रकारे जीर्णोद्धार झालेला आहे मंदिराचा. आपण पुढील भाग आता मंदिरामध्ये प्रवेश करूया. हे जे मी आता तुम्हाला त्या मूर्तीकडे दाखवतोय की हेच ते लखुजी महाराज ज्यांना साक्षात नरसिंहांनी दृष्टांत दिला आणि त्या दृष्टांतामध्ये सांगितलं होतं त्यांनी का नदीवर ज्या ठिकाणी जळती पेंडी तुला दिसेल त्या ठिकाणी माझं वास्तव्य आहे, तू तिथून मला घे आणि त्याची स्थापना कर. तुला आता नरसिंहपूरला यायचं नाही आहे, ह्याच ठिकाणी तुला गावामध्ये मी दर्शन देणार आहे. त्यांच्याबरोबरच गावकऱ्यांना पण या दर्शनाचा लाभ होतो आहे. पंचक्रोशीतील नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून बरेचशी लोक नरसिंह जयंतीच्या दिवशी या ठिकाणी येत आहेत. हे आपल्या समोर आहेत, या देवाची जी पूजा करणारे आहेत नरसिंहांची, ते ब्रह्मगुरुजी आहेत, ते आपल्याला या पूजांसंदर्भात माहिती देतील.
नमस् नमस्कार, स्वागत आहे तुमचं. हे नरसिंहाचं मंदिर हे प्राचीन आहे, पेशवे, आणि ह्याचा जो गाभारा हा पेशवेकालीन आहे, पेशव्यांनी बांधून दिलेला आहे. आत्ताचं जे मंदिर आहे गावकऱ्यांनी वर्गणी का काढून बांधलेलं आहे. दर शनिवारी इथे महाआरती असते, तुम्ही सात वाजता बरोबर, तर तुम्ही महाआरतीसाठी इथे येऊ शकता. समाज बांधवांनी सगळ्या एकत्र यावं म्हणून महा या महाआरतीचा उपक्रम सुरू केलेला आहे. तसेच वैशाख शुद्ध षष्ठी ते वैशाख शुद्ध चतुर्दशी या दर या दरम्यान नरसिंह नरसिंह महाराजांचा जन्मोत्सव असतो. या दिवशी नऊ दिवस नवरात्र आणि न आठ दिवस नवरात्र आणि नवव्या दिवशी देवजन्म असतो.
तर या मूर्तीबद्दल आपण माहिती देत आहोत. या मूर्तीची जी काही प्रतिष्ठापना वगैरे झालेली आहे त्या महाराजांच्या हस्ते झालेली आहे. त्याच्यानंतर या मूर्तीला जो जीर्णोद्धाराचं काम पूर्वी केलेलं होतं, तर ते ज्या वेळेला पेशवे या ठिकाणावरून चाललेले होते तर त्यांना ज्या वेळेला कळालं की इथं नरसिंहाचं मंदिर आहे, नरसिंहाच्या मंदिराला पेशव्यांनी देखील मोठ्या प्रमाणात निधी देऊन या मंदिराचं जीर्णोद्धार केलेला आहे. आतला जो गाभाऱ्याचं जे काम आहे त्या गाभाऱ्याचं पूर्ण काम पेशव्यांनी केलेलं आहे. हे भारतातलं एकमेव असं मंदिर आहे का ज्याचं जे आपण स इतिहासामध्ये पाहिलं जातं, पौराणिक कथांमध्ये जे पाहिलं जातं, नरसिंह अवतार, तो सिंहाच्या अवतारामधली ही एकमेव भारतातली मूर्ती आहे. त्यामुळं मी या आमच्या टॉप न्यूज पुणेच्या माध्यमातून सर्व भाविकांना, सर्व नागरिकांना असे आवाहन करतो की हे अद्भुत असणारं मंदिर सगळ्यांनी येऊन पाहत राहावं. मंदिर कायम उघडं असतं. शनिवारच्या दिवशी महाआरती असते. सर्व पंचक्रोशीतले हिंदू जे आहेत ते हजार दीड हजार लोक इथं येऊन महाआरती करत असतात. असं हे अद्भुत मंदिर मी आज आपल्या सर्व प्रेक्षकांसमोर, भारतातले जे काही भाविक आहेत त्यांच्यासमोर आणत आहे. तरी या ठिकाणी त्यांनी नक्की यावं. पुण्यावरून येताना मंचरपर्यंत त्यांनी यायचं आहे. पण मंचरवरून उजव्या बाजूला थोडं कृषी उत्पन्न बाजार समितीची इमारत लागते, तिथून उजव्या बाजूला वळाल्यानंतर साधारण एक दहा ते पंधरा किलोमीटरवर रांजणी हे फेमस गाव आहे, अशी तर प्रसिद्ध आहे.
पं पंधरा किलोमीटर पंधरा किलो
इथली लोकं पण अतिशय प्रेमळ आहेत. आलेल्या प्रत्येकाचं जे आहे आगत स्वागत अतिशय आनंदाने ते करतायत. या मंदिराचे जे काही खजिनदार आहेत ते आपल्याला याबद्दल थोडीशी माहिती देतील.
हे मंदिर नरसिंह मंदिर मोडकळीला आलं होतं. आम्ही गावकऱ्यांनी मिटिंग घेऊन ते मंदिराचा जीर्णोद्धार करायचं ठरलं आणि गावात गावातीलच नव्हे तर इतर ठिकाणच्या लोकांनीसुद्धा दोन दोन लाख, चार चार लाख, गावात सुद्धा चार चार पाच पाच ला सात लाखापर्यंत वर्गण्या देऊन हे भव्य मंदिर,
हे न्यूज चॅनलला न्यूज न्यूज चॅनल न्यूज चॅनलला माहिती देत आहेत.
सगळा सगळा किती खर्च आला मंदिराच्या?
सगळा मंदिराचा खर्च जो तीन कोटी पण चालूच आहे आणि इथून पुढेही कामं चालूच राहतील.
तर असं हे जे मंदिर आहे हे अद्भुत मंदिर आहे. सदर ठिकाण हे जे आहे हे अष्टविनायकचा जो महामार्ग गेलेला आहे त्या महामार्गापासून फक्त एक किलोमीटर आतमध्ये आहे. आपण गुगल मॅपला जरी रांजणी हे गाव टाकलं, नरसिंह मंदिर असणारं फेमस, तरी आपल्याला गुगल मॅपवर पण हे मंदिर आपल्याला लगेच दिसून येईल. तरी अष्टविनायक दर्शन करणारे जे आहेत ते पण, आणि या मंदिरापासून शिवनेरी आहे, लेण्याद्री आहे, तसंच ओझरचं पण अष्टविनायकापैकी मंदिर आहे. याच ठिकाणावरून तुम्हाला भीमाशंकरला पण जाता येतं. तर भाविकांनी या मंदिरामध्ये येऊन या अद्भुत मूर्तीचं नक्कीच दर्शन घ्यावं. या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे, ज्या दिवशी जन्म होतो संध्याकाळी साधारण सूर्य मावळताना त्याचा जन्म होत असतो, तर त्या मावळताना प्रत्येक व्यक्तीला त्या मूर्तीचं रूप जे आहे ते वेगवेगळं दिसत असतं. हे जर कधी रूप आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला नक्कीच नरसिंह जयंतीच्या दिवशी इथं यावं लागेल. या मंदिरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत धार्मिक विधी चालूच असतात आणि आलेल्या प्रत्येक नागरिकांचं या ठिकाणी म मुक्त हस्ते स्वागत करण्यात येतं आहे आणि सर्व गावकरी त्यांचा आदर सत्कार करण्यामध्ये उत्सुक असतात.
प्रसाद पण असतो.
तरी मी पुन्हा एकदा या माझ्या टॉप न्यूज पुणेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जास्तीत जास्त भाविकांनी या मंदिरामध्ये येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा आणि ही अद्भुत मूर्ती पाहून जे काही समाधान मिळते, मला तर आज खूप समाधान मिळालेलं आहे. भगवंताचरणी प्रार्थना करतो की या मूर्तीच्या दर्शनासाठी जगातून लोकांनी यावं, जास्तीत जास्त लोकांनी याचं दर्शन घ्यावं.
आम्ही यापुढेही विविध प्रकारच्या धार्मिक ऐतिहासिक वास्तूचे दर्शन, सौंदर्य व ऐतिहासिक गोष्टी आपणासमोर पाहण्यासाठी आणणार आहोत. त्यासाठी आपण टॉप न्यूज पुणे या सोशल मीडिया चॅनलला भरपूर लाईक, सबस्क्राईब व या स्टोरीला लाईक करा.